नमस्कार, आज मी तुम्हाला कुट्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. कुट्याचे लाडू म्हणजे तांदळापासून बनवलेले लाडू. हे बघा, हे रेशनचे तांदूळ घेतले होते मी. हे एक वाटी तांदूळ घेऊन धुतले, धुवून ते मी एक रात्रभर भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी ते चाळणीमध्ये काढून थोडे 10-15 मिनटं सुकायला ठेवले आणि लगेच मी भाजून घेतले. असे गुलाबी कलर येईपर्यंत भाजायचे, पण बारीक गॅसवर भाजायचे, आतमधून भाजले पाहिजे तांदूळ, नाहीतर मग कच्चे राहतात. आणि लगेच मग हे मी मिक्सरला दळून घेतले आणि चाळणीने बघा असं बारीक झालेलं आहे. बारीक रवा असतो ना, असेच करायचे, जास्त जाडा पण नाही करायचं. हे एक वाटी घेतलेलं आहे. जायफळ वेलची पावडर आहे, सुंठ पावडर आहे, गूळ आहे, खोबरं आहे आणि तूप आहे. हे तूप आहे अर्धी वाटी आहे. हे बघा, हे एक वाटी खोबरं आहे, एक वाटी गूळ आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊ. आता मिक्सरला लावलं तरी मग हे थोडं जाड ठेवायचं, एकदम पीठ नाही करायचं बारीक, कारण मग ते असे आपल्या टाळ्याला चिकटले जातात. तर याच्यामध्ये हे एक वाटी तांदळाचा रवा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, सगळं मिक्स करून घेऊया. गूळ बघा आपल्याला आवडीप्रमाणे घाला, जास्त कोणाला गोड नको असले तर नाही घालायचं, कमी घाला, वापरा गूळ. मी तर हे सगळं वापरणार आहे. आता हे मी थोडं ना मिक्सरला लावून घेते, कारण गुळामध्ये दोन्ही एकजीव होतील, गुळाचे गट्टे राहिले नाही पाहिजेत. आता हे मिक्सरला लावून घेते. हे बघा, आता हे मिक्सरला कसे एकदम गूळ एकजीव झालेला आहे. याच्यामध्ये लगेच आपण खोबरं घालून घेऊ. थोडंसं चवीपुरतं मीठ घालते, जास्त नाही, थोडं घेतले. वेलची पावडर, जायफळ पावडर आहे एक चमचा, सुंठ पावडर मी अर्धा चमचाच घेतलेला आहे. आपण मीठ का वापरतो? गोड वस्तू असते त्याला थोडासा तरी मीठ घालावंच लागतंय. आता हे पूर्ण एकजीव केल्यानंतर तूप घालून घेऊ.
तूप थोडं मी गरमच केलेलं आहे, जास्त गरम पण नाही, जास्त कोमट पण नाही, पाहिजे तसं घालू शकतो. आता पूर्ण हे मिक्स करून घेते. हे बघा, आता हे मिक्स करून झालेलं आहे सगळं. आता आपण लाडू बांधायला घेऊ. हे बघा, तुम्हाला किती मोठे छोटे पाहिजेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि हे लाडू आहेत ना, हे पूर्वीची आपली पारंपरिक प्रथा आहे, म्हणजे आमची आजी बनवायची, खूप बनवायची. कारण का तर हे याला म्हणतात भूक लाडू, ताण लाडू असे म्हटले जातात. कुठे पिकनिकला जायचं असेल, कोणी कुठे शिकायला जाणार असतील पूर्वीची लोकं, हेच लाडू बनवून द्यायचे बरोबर. हे बघा, छान असा वळला गेलाय. आता हे मी पूर्ण बनवून घेते, कारण आपणही पूर्वीच्या म्हणजे आपली आजी बनवायची, आई बनवायची, त्या पारंपरिक थोड्या पदार्थ आपण बनवायला पाहिजेत, नाहीतर विसरायला होतं. हे बघा, छान असं झालेलं आहे, जसं का बेसन लाडू दिसतोय. हे बघा, आता आपले kutyache लाडू खाण्यासाठी तयार आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, बनवून बघा. धन्यवाद.